20 वर्षांनी माजी विद्यार्थी एकत्र आले, गुरुजनांचा सन्मान आणि जुन्या आठवणींचा स्नेह मेळावा. माजी विद्यार्थी एकत्र आले, गुरुजनांचा सन्मान करत जुन्या आठवणींना दिला उजाळा. पाथर्डी तालुक्यातील आदिनाथ नगर येथील न्यू इंग्लिश स्कूलमध्ये 2005 सालचे माजी विद्यार्थी तब्बल 20 वर्षांनी एकत्र आले. या स्नेह मेळाव्याच्या निमित्ताने जुन्या आठवणींना उजाळा देत गुरुजनांचा विशेष सन्मान करण्यात आला. रविवार दिनांक 25 मे 2025 रोजी पार पडलेल्या या कार्यक्रमाचे अध्यक्ष सेवानिवृत्त शिक्षक ताठेसर होते. यावेळी शाळेच्या मुख्याध्यापिका सौ Bhange madam, Shitole madam, Najan madam, Garad sir, Jadhav sir, Rakhbade sir, Karale sir, Bhagat sir, Rajke sir आदी मान्यवर शिक्षक उपस्थित होते. कार्यक्रमाची सुरुवात सरस्वती पूजन व राष्ट्रगीताने झाली. यानंतर माजी विद्यार्थ्यांनी स्वतःचा परिचय करून दिला आणि आपल्या शिक्षकांच्या मार्गदर्शनामुळे आपण आयुष्यात यशस्वी झाल्याचे सांगितले. शिक्षक, पोलीस, उद्योजक, शिक्षिका अशा विविध क्षेत्रांमध्ये कार्यरत असलेले माजी विद्यार्थी आपल्या यशाचे श्रेय शाळेला आणि गुरुजनांना देत होते. या स्नेह मेळाव्याचे नियोजन साईनाथ किडे, विकास बडे, सुरेश बोले, लोखडे बोरुडे, संतोष केदार, बाळू मरकड यांनी केले होते. तसेच मनदीप बोरकर, अर्चना तुपे, अर्चना चितळे, सुनीता मरकड, मनीषा तनपुरे, कविता शेळके इत्यादींनी मनोगत व सूत्रसंचालन केले. कार्यक्रमाची सांगता स्नेहभोजनाने झाली. अधिक माहितीसाठी Star India 1 News पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.